अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील कांबी येथील जयश्री दत्तात्रय काटमोरे वय 33 वर्षे यांच्या घराच्या व शेतीच्या शेजारी भाऊसाहेब मारुती घोलप व ईश्वर भाऊसाहेब घोलप हे कुटुंबासह राहत असून दोघांचाही घराच्या शेजारील बांध एकच असल्यानं घोलप हे वारंवार बांध कोरत होते. माझे पती घरी नसताना मी त्यांना सांगितले की बांध कोरू नका असं सांगितल्याचा राग आल्यानं भाऊसाहेब घोलप व ईश्वर घोलप यांनी मला दगड फेकून मारले व लोखंडी पाईप माझ्या डोक्यात मारून मला जखमी केलं असून माझे पती सोडवण्यास आले असता त्यांना देखील मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. शेवगाव पोलिसात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून आम्हालाच मारहाण करून देखील शेवगाव पोलिसांनी घोलप यांच्यावर अद्याप कुठलीच कारवाई केली नसल्याचा आरोप जयश्री काटमोरे यांनी करून पोलिसांच्या विरोधात येत्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी शेवगाव पोलीस स्टेशनसमोर कुटुंबासह आत्मदहन करणार असल्याचे जयश्री दत्तात्रय काटमोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.
दत्तात्रय लक्ष्मण काटमोरे, राहणार कांबी. मी, माझे दोन मुलं इथं गावात राहतो आणि आमच्या घराशेजारी दत्त मंदिराचा रस्त्याच्या पलीकडच्या शेतकऱ्यांनी एक वर्षापूर्वी रस्ता काढून माझ्या घराचा जागेचा कंपाऊंडचा पोल तोडून खांदीत होता. मी त्याला म्हटलं खांदू नका. त्या वादातून त्यांनी आणि त्याच्या मुलाने ईश्वर भाऊसाहेब घोलप याने पाईप मारला आणि पाईप मारल्यानंतर एक घंटा माझ्या मुलावर माझ्यावर दगडफेक केली आणि आम्ही जखमी अवस्थेत शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो. त्यावेळेस PI साहेबांनी सांगितलं खालच्या अधिकाऱ्याला 326 दाखल करा, आरोपी अटक करा. त्यानंतर FIR 2 तास लिहिली नाही. 2 तासानंतर आम्हाला दवाखान्यात पाठवलं. FIRमध्ये त्यांनी कलमा कमी जादा केल्या आणि कमी करून आम्हाला म्हणले उद्या अटक करू, तुम्ही सिव्हिलला जा.
कमी केले.
आम्ही 2 दिवस ॲडमिट राहिलो मी मंडळीला घेऊन आणि आज 5 दिवस झाले आम्ही पोलीस स्टेशनला चकरा मारतो, कुठलीही कारवाई नाही केली. आणि आम्ही सर्वसामान्य माणसांनी जगाचं कसं? जर 26 जानेवारीपर्यंत कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या कुटुंबासकट शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये आत्मदहन करू.
माझं नाव जयश्री दत्तात्रय काटमोरे असून मी कांबीची रहिवासी असून मग आमच्या शेजाऱ्यांनी आमच्यावर डोक्यात पाईप लोखंडी पाईप टाकून दगडाने मारहाण केली आणि याच्यासाठी आम्ही 4-5 दिवस झाले चकरा मारतो तरी पोलीस स्टेशननी काहीच कारवाई नाही केली त्यांच्यावर, समोरच्या लोकांवर.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे का त्यांना आम्हाला एवढं मारल्यासरशी ना त्यांना उचललं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. असं केल्यावर ते त्यांची हिंमत वाढन ना आणखीन परत दुसऱ्या वेळेस मारायला. आम्हाला शेतात शेजारी येतं, घरापाशी शेजारी येतं, उद्या जर आमचा खून.